काही राजकीय पत्र घेतो. पहिलं पत्र, सगळ्यात ज्यादा गर्दी खेचून गाजवल्या मी सभा, परंतु माझ्या इंजिनाला मिळतो एकच डबा. मी सभाच घेऊ का नको काय ते पत्रात लिवा. मी सभाच घेऊ का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र, काय ती झाडी काय ती झाडी काय ते डोंगर काय ते हटील ओके, एकाच या वाक्यान दिले मी साहित्यिकांना धक्के. मी ज्ञानपीठ मागू का नको काय ते पत्रात लिवा. मी ज्ञानपीठ मागू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र, एकनाथांनी नवनाथ नेले एकनाथांनी नवनाथ नेले केलं मला अनाथ, भात्यामधले बाण गळाले धनुषही गोत्यात. हातात घड्याळ घालू का नको काय ते पत्रात लिवा. हातात घड्याळ घालू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं, भ्रष्टाचाराचे आरोप केले ज्यांच्यावर मी आधी, त्यातली बरीच आली मंडळी आपल्याच पक्षामधी. मी किरकिर करू का नको काय ते पत्रात लिवा. मी किरकिर करू का नको काय ते पत्रात लिवा. एका बायकोने दुसऱ्या गावात नोकरीवरती असलेल्या नवऱ्याला पत्र लिहिलंय, पीएच डी करूनी काय दिवे ते लावणार म्हटले दादा. पीएच डी करूनी काय दिवे ते लावणार म्हटले दादा. प्रश्नच पडला आपल्या पोराला शिकवून काय मग फायदा. बालवाडीत बी घालू का नको काय ते पत्रात लिवा. बालव धन्यवाद. पीएच डी करूनी काय दिवे ते लावणार म्हटले दादा. प्रश्नच पडला आपल्या पोराला शिकवून काय मग फायदा. बालवाडीत बी घालू का नको काय ते पत्रात लिवा. बालवाडीत बी घालू का नको काय ते पत्रात लिवा. आणि जाता जाता गझल संमेलन घ्यावं का नाही यावरचं एक पत्र की अमळनेरवरून पुण्याला त्यांनी पत्र पाठवलं असं संयोजकांनी. जत्रेवानी गर्दी होते गझल कट्ट्याला त्या, मुख्य मंडपी कुणीच नसतं फक्त रिकाम्या खुर्च्या. गझल कट्टा ठेवू का नको काय ते पत्रात लिवा. गझल कट्टा ठेवू का नको काय ते पत्रात लिवा. आणि शेवटचे दोन पत्र फक्त. पावसामध्ये भिजून लावली महाराष्ट्राला आग, ईडीवाल्यांना पुरून उरला बारामतीचा वाघ.
घाट कात्रचा दाऊ का नको, काय ते पत्रात लिवा. आणि शेवटचं पत्र एका शेतकऱ्याचं आहे. मातीत राबून राबून आमच्या जन्माची झाली माती, गोड बोलून सरकार तुम्ही ढेकळच देताय हाती. आम्ही जिवंत राहू का नको, काय ते पत्रात लिवा. धन्यवाद.